तर चला, मायरूचं काय चाललंय? मायरू काय चाललंय बाळा तुझं?
काय खेळायचं.
आयला तर खोकलाच लागलाय बाया. रात्री आयला माझ्या लक्षात नाही आलं. बऱ्याच माझ्या भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की बीपीच्या पेशंटला आहे का नाही भेळ चालत नाही, वडापाव चालत नाही. आता माझ्या सासूला पण बीपी आहे, पण ते खात्यात बरं का, ते पण काय जास्त प्रमाणामध्ये खात नाही. तर रात्री आईनं पण काय जास्त प्रमाणात नाही खाल्लेलं शुगर म्हणजे हे बीपी काय ती भेळ ती आहे ना ग, भेळ वडापाव कुठं खाल्लाय तेव्हा तू जास्त?
हम्म.
उलीशिकच तिला मी भेळ ही दिली होती, उलीशिकच तिने घेतली होती आणि ती खाल्ल्यापासून रात्रीपासून तिला खोकलाच लागलेला आहे. आता काय करावं त्या खोकल्याला? हा
हव्यागत होतंय का आता माझं?
का थंडीमुळं झालं का तुला?
गार पाण्याने आंघोळ मी मागाशी डोकं धुतलं.
थंडी पण दोन दिवस झालं जास्त पडलेले आहे, असा विषय झालेला आहे. आणि ती सकाळपासून आहे खाको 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 तिचं चालूच आहे. मायरूचं काय चाललंय? मायडे काय करतोय? खेळतोय काय खेळतोय बघू मला दाखव.
बॉल करते.
बॉल करतोय. ते काय करत होती मी केल्या आईनं केली मस्तपैकी अशी पालकाची भाजी खायची होती, तर तिनं पालकाची भाजी लय भारी बनवली. आणि मी काय केल्या काय केल्या भाकरी केल्या बाजरीच्या, काय ती ज्वारीच्या भाकरी. तक तक कसं करतंय, तक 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 आहे का, तक तक. चला काही जेवायचं नाही का आता? हा जेवायचं नाही?
मी आगे करायला
मॅगी आता उद्या सकाळ करायची, आता भाजी नाही खायची. वरचं खायचं नसतं जास्त खायचं बाळा, पौष्टिक खायचं असतं अन्न, भाकरी कालवण खायचं असतं का नाही? खायचं असतं का नाही भाऊ बहिणी सांगा बरं. पौष्टिक लहान लेकरांनी कसं खायचं असतं? पौष्टिक अन्न खायचं असतं. मॅगी हे नसते खायची सारखी सारखी, मॅगी काय जास्त चांगलं.
खातेच की पुरी.
अगं खात्यात पण कधी खात्यात माहिती आहे का?
हा
चार वाजता पाच वाजता भूक लागली का नाही, उद्या आहे का नाही शंभर टक्के तुला मॅगी करून देणार मी. किती टक्के? शंभर.
टमाटर टाकायचं नाही काय?
नाही तसलं काय नाही, तंबा बिंबाट काय तसलं मसाला असतो की. संध्याकाळच्या माश्या येते ते संध्याकाळच्या पाळवण ठेवल्या त्या, काय माहिती फास्ट कार्ड आणायचं लक्षातच नाही, त्यांना आणायला लावायचं होतं.
वानाने वाटते त्या वानाने.
हम्म रागायला लागलं बाब्यान तू संग रागत जा बर का, बाब्यान तू संग रागत जा. नाही रे पडशील अगं पडशील. खेळती तर मैत्रिणी केल्या त्या तिनं चांगल्या दोन तीन मैत्रिणी केल्या, त्या मैत्रिणी बरं खेळती, अभ्यास करती. आज काय शाळेत नव्हती गेली, काल गेली होती शाळेत. आज काय झालं, आज मॅडम नव्हती आल्या थंडीमुळं, गारट्यामुळं काय बारक्या लेकरांची शाळा नव्हती, काहीतरी असेल त्यांचं मिटिंग बिटिंग हे असते ते काही बी असतात बालवाडीच्या मॅडमचे. मायरा नीट बस बाबे.
आमच्या नसता, आमच्या शाळेत
काय काढलं मला दाखव, तू काय काढलंय मला दाखव.
आम्ही पुस्तक पाटी
एक दोन काढून दाखव.
माझ्याकडे पेन्सिल नाही.
कुठे पेन्सिल मग तुझी?
बॉक्स होत ते
बॉक्स ना मी तुला पेन्सिल दिलेली कुठे?
कंपास नाही.
तुझ्या कंपासामध्ये पेन्सिल किती होत्या, कुठे गेल्या?
काय माहिती नाही ते
खाल्ल्या का तो? खाल्ल्या असतील तू माकडे. दाखव बरं मला,
नाही ते खाल्ले.
दाखव मला कंपास दाखव. चल
हा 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 तर गमले तर बघ बघ थांब द्या
हो गमल्यात कसं आहे तुझं दप्तर इथं अडकून ठेवलं मी, गमल्या त्या कशा काय?
बघ.
बघा हिला सगळं सामान मी साईडला ठेवलेलं आहे, ह्या कंपासात आणून ठेवलेलं आहे. आणि हिला पेन्सिल आहे ना खाऊन टाकले त्या माकडीने.
हम्म हम्म
तुला पेन्सिल खाऊ नको, पोटात लय बाबा होतो मोठा, लय मोठा बाबा होतो, येड्यावानी करू नकोस.
एवढा एवढा एवढा.
हा तेवढा तेवढाच होतो. तुला शाळेला पेन्सिल तुला अभ्यास शिकायला लिहायला देते का तुला खायला देते? होय ग?
मग मला हे देत नाही हे शाळेत
काय कशाला चोरून घ्यायला पोरांनी?
नाही घेत
मग एकमेकाचे लेकर एकमेकांना काय कळत नाही, काय बी कुणाचं बी कोण लेकरू घेऊन जात.
नाही ते घेत.
आणि ती बारकी लेकर असतात किती केलं तरी बालवाडीतले काय लय मोठी असतात ते.
मला पेन्सिल दे बॉक्सातली.
हाय बसली इकडे आपली, तिला लागलाय खोकला खाया देऊन तिला चुकी केल्यावर झाले माझं तर बाय.
बसले आपले दारातला तोडा.
बॉक्स दे. थोडा आहे का गोड आहे?
मायरा एका जागी बस बाबा, तिला आता जेवायचं आपल्याला. मायरो लय मायरे म्हणजे मायरेच आहे बाया, डोक्याला लागलं ते. आणि ते कातर घेतंय आणि ते काय कट करत बसतंय काय जणू का. तर मला राजाला जरा दोन शब्द बोलायचा होता, कारण की त्याचा व्हिडिओ बघितला मी. व्हिडिओ बघितल्यानंतर ना त्याच्या व्हिडिओमध्ये त्याचा काय मुद्दा होतं ही पण ऐकलं मी. मी माझं मुद्दा सांगायला खाली मोबाईल ठेवते, हात दुखायला लागला माहिती माझा. तर त्याचा मुद्दा मी ऐकलं, त्याचं असं म्हणणं आहे की म्हणजे त्याचं वैयक्तिक मत असं आहे की मला पैसे देताना दाखवून पैसे देते ती, आणि मी पैसे कुणाचं माघारी देताना मी दाखवून देत नाही, असं त्याचं म्हणणं आहे. तर आता त्याला पैसे द्यायच्या टायमाला मीच दाखवून दिलं होतं, तर कशासाठी दिलं होतं ही पण मी कारण सांगते. कारण की कसं माहिती आहे का, मी माझ्या पद्धतीने मदत करायचा भरपूर असा प्रयत्न करते आणि करते पण मी मदत, पण प्रत्येक वेळोवेळ आहे का नाही ती ती स्वतः सुद्धा म्हणतो बरं का की त्याला किती बी मदत केली आणि काय जरी केलं का नाही ते डायरेक्टली काय म्हणतो, मला कोणी दिलं, मला कोणी दिलं, माझ्या नडीला कोणी दिलं, माझी नड कोणी भागावली, असं त्याचं म्हणणं असतं. मला जे योग्य वाटलं ते मी केलं. कारण की कसं आहे माहिती आहे का, मी ज्यांच्यासाठी पण मदत करते त्यांनी आहे ना मला कधी पण असंच म्हणलेलं आहे की दिखावा करते, दिखावा करते असं मला कधी पण म्हणल्या गेलेलं आहे. तर चला दिखावा दिखावा तर दिखावा सही, दिखावा करूनच मग सगळ्या गोष्टी म्हणलं कराव्या. तर मग तुम्हाला सांगते, त्याला पैसे देताना मी ज्या टायमाला त्याला बायकोच्या डिलिव्हरीला पैसे दिलं त्या टायमाला मी दाखवलं. आणि त्याच्या नडी आडीला ज्या टायमाला त्याला नड आड येते, ज्या टायमाला ते मला म्हणतो ना त्या टायमाला पण त्याची नड आड मी भागवलेली आहे, एवढं त्याला बी माहिती आहे आणि ते माझ्या जीवाला पण माहिती आहे, माहिती आहे का. पण मी विषय उलट माझा आहे, मी कधी कुणाला एक रुपया पण मागत नाही. आणि कुणी सांगावं पण की हिनं आम्हाला पैसे मागितलं आणि आम्ही हिला पैसे दिलं, गरज मला पण पडते आणि माझ्या गरजा गरजेला आहे ना मी मागते पण, पण माझी गरज लय नसती कधी हजार पाचशे दोनशे तीनशे, पण माझी ती गरज कधीच भागत नाही.
आता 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 पिदे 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 पिदे
आणि मी शंभर दोनशे असं दिलं तर मी कधी पैसे घेत पण नाही, आणि जरी मागितलं तरी मला ती भेटत पण नाही, तर मी घेत पण नाही. पण आता ती जे आता ती जी म्हणला का नाही मला पैसे दाखवून देते, मी द्यायच्या टायमाला मी काय कोणाला दाखवून देत नाही. जरी त्याचं मत असलं तरी मी माझं मत मांडते, कारण की मीच पैसे दाखवून दिलं आणि त्यानं मला माघारी पैसे देताना त्यानं काय दाखवलं नव्हतं. पण ज्या टायमाला त्यानं मला पैसे दिलं त्या टायमाला मी सोशल मीडियावरती व्हिडिओ काढून टाकलेला होता. ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ बघितला त्यांनी त्यांनी मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की ज्या टायमाला राजानं माझं पाच हजार रुपये मला दिलं होतं त्या टायमाला मी तुम्हाला सांगितलं होतं की राजाकडून सुद्धा मला पैसे आलेले आहेत, तर राजानं मला पैसे दिलं, त्याचंच मी माझं जे गोल्ड लोन केलेलं होतं कानातलं त्याच्यावर मी सोडून आणलं माझं कानातलं. ज्या टायमाला त्यानं सांगितलं पैसे दिलेलं, म्हणजे त्यानं पैसे दिलेलं सांगितलं, आणि ती मला एवढं पण म्हणलं होता की मी तुला सगळं पैसे, म्हणजे त्याचं म्हणणं होतं की निम अर्ध द्यायचं, उलट मीच त्याला दोन हजार रुपये एक्स्ट्रा मागितलं होतं. पण आता त्याचा हप्ता ही झालेला, काय त्याला म्हणते ती मला म्हणावी काय काय का म्हणते बा
भाऊ.
राजू मिसाळ
बावन्स, हां
बाउन्स
हां त्याचा हप्ता बावन्स झालेला. त्यामुळं काय म्हणलं चल बाबा जाऊ दे असू दे म्हणलं, जे काय माझं आहे असेल तेवढंच माझं ते म्हणलं करेन म्हणलं ॲडजस्ट माझी मी काय बी, आता काय माझ्याकडे पर्याय नव्हता, मग जेवढं माझं होतं मी तेवढंच घेतलं, उलट एक्स्ट्रा मी त्याकडून मागणार होती. आणि ते असं नाही की ते काय मला म्हणला नव्हता की तुला देतो नाही काय नाही, हा ते मला देतो बितो काय नव्हतं म्हणला, ते मला म्हणलं होता की मग जर माझ्याकडे आलं तर मी तुला देतो असं तो म्हणला होता मला, नाही मी म्हणणार नाही, मला जर माझं पैसे शिल्लक राहिलं तर मी तुला देईन म्हणला.
आतो इथले कसे कपडे दादू कपडे का?
बरं मला चालतंय, पण त्याचं हा त्याचं काय ते त्याचं खातं का काहीतरी मायनसमध्ये गेलं होतं तर त्याचं पैसे कट होऊन गेलं, पोरे खाली बस, त्याचं पैसे कट होऊन गेल्यामुळं काय ते मला की माझं तीन साडेतीन हजार रुपये ते म्हणला माझं कट होऊन गेलं ते, मग आता मायनसमध्ये खातं गेल्यावर किती कट होऊन जाते तर किती नाही काय आपल्याला सांगता यायचं नाही, कारण की मी माझ्या खात्यावर आहे का नाही काय का असं ना निदान निदान दोनशे तीनशे चारशे रुपये कधी पण मी माझ्या खात्यावर ठेवते, कारण की आपल्या त्यातलं काय कळत बी नाही, पहिली गोष्ट तर कळत नाही म्हणून मी माझं खातं कधी रिकामं मी सगळं करत नाही. दोन तीनशे रुपये त्या माझ्या खात्यावर हमखास असते. तर तर म्हणलं की बाबा तुझं कट होऊन गेलं ते म्हणलं जाऊ दे म्हणलं, ते म्हणलं असू दे आता ते कामाला जात होता, त्याचं कामाचं बी त्याचं आता आपण समजू शकतो की त्याची दोन लेकरं बाळ आहे, ती खाण्यापिणारे बायको डिलिव्हरी झालेली आहे, म्हणजे आपण ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊ शकतो आणि मी घेते पण समजून. तर म्हणलं असू दे नको नाही तुझ्याकडं तर नको देऊ म्हणलं, फक्त जे माझं काही असेल ते देऊन टाक म्हणलं.
माझी मी जी काम आहे ती मी करते. जसंच मी पैसे देताना जसं दाखवलं होतं तसंच मी पैसे माघारी घेतल्यावर पण सांगितलं होतं. विषय एवढाच झाला
अरे इकडे दे पीठ. अगं मला लागायचं.
विषय एवढाच झाला की मी पैसे देताना तुला कॅश दिलं होतं काढून गोल्ड लोन करून, माझ्याकडे कॅश आणलं होतं.
काय करते काय करते पिठाला?
ए गबा गपाचा ग गबासा ग. आणि मला त्यानं माघारी पैसे द्यायच्या टायमाला त्यानं मला फोनपेवरती पाठवलं होतं, त्यामुळं काही मी दाखवू शकत नव्हतं, माझ्याकडे कॅश नव्हता.
बघ माझं पिठाचं खेळ लागलं. तुझा हात असला.
पण मी तोडा नाही तर सांगितलं होतं की मला पैसे दिलेत म्हणून. तर हेच विषय. तर असू द्या चला, जे त्याचं विचार जे त्याच्यापाशी काय सांगू आपण जास्त. पण आता ते बोलला म्हणजे ते मलाच बोलला ह्याच दृष्टिकोन येतो, कारण की मी दाखवून दिलं, त्यानं मला माघारी त्यानं त्यानं काय सांगितलं नाही तर पण मी माझ्या तोंडाने सांगितलं होतं. मी अजून एकदा सांगते, अजून बी त्याची गलतफहमी असेल ती दूर करते की मी तू मी देताना बी सांगितलं आणि तुझं घेताना पण मी सांगितलं होतं, पैसे मी तुझ्याकडून घेतले ते म्हणून.